नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंगळवारी आहे हरतालिका तृतीया म्हणजे हरतालिकेचा उपवास. तर हा उपवास कोणी करावा, कसा करावा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया.
करावा का करावा, या दिवशी कोणत्या चुका टाळाव्यात, चला तर आपण जाणून घेऊया. बघा, आता हा उपवास कोणी करावा तर सर्व महिला हा उपवास करू शकतात. म्हणजे कुमारिका मुली, सुवासिनी स्त्रिया आणि ज्यांचे मिस्टर नाही आहेत म्हणजे ज्या विधवा ताई आहेत त्या सुद्धा हा उपवास करू शकतात. तर कुमारिका मुलींनी उपवास का करावा, त्यांच्या मनासारखा त्यांना जोडीदार मिळावा म्हणून त्यांनी हा उपवास करावा. आणि सुवासिनी स्त्रियांनी का करावा तर त्यांच्या नवऱ्याचं आयुष्य वाढावं, त्यांना दीर्घायुष्य मिळावं, चांगलं आरोग्य मिळावं म्हणून हा उपवास करावा. तर ज्यांचे मिस्टर नाही आहेत त्या ताईंनी उपवास का धरावा, म्हणजे विधवा ताईंनी उपवास का धरावा, कारण त्यांच्या मुलांसाठी त्यांनी हा उपवास केला तरीही चालतो. त्यामुळे सर्वांनी हा उपवास करावा असं मनात आणू नका की आम्ही धरावा का नाही धरावा. आणि हे बघा, एकदा तुमचा उपवास सुटला असेल तर तुम्ही भगवान शंकरांची आणि माता पार्वतीची माफी मागून तुम्ही परत तो उपवास करावा. आता असे म्हणतात की आमचा उपवास सुटला आहे मग परत करावा का? बघा, कुणी हा उपवास मुद्दाम सोडत नाही, तो काहीतरी त्याला कारण असतं किंवा मग काहीतरी आपल्या हातून तो काहीतरी त्याला कारण असतं किंवा मग काहीतरी आपल्या हातून घडलेलं असतं म्हणून हा उपवास काही कारणानेच तो सुटलेला असतो. म्हणून पुन्हा तुम्ही माफी मागून त्यांची तुम्ही हा उपवास परत करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, भगवान शंकरांची आणि माता पार्वतीची तुम्हाला क्षमा मागायची आहे त्यांची की तुमच्या हातून जी चुकी झाली आहे त्याबद्दल क्षमा करा आणि मी परत उपवास करते असं त्यांना तुम्ही विनंती करा. बघा, कोणता देव कोणाचंही वाईट करत नाही, त्याच्यामुळे तुम्ही असं मनात विचार आणू नका की माझ्याकडून आता हा सुटलेला आहे मग मी परत करू शकते का. हो, तुम्ही परत करू शकता. आता बघा, या उपवासाच्या दिवशी आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीयेत. बघा, या दिवशी तुम्हाला काळे वस्त्र परिधान करायचं नाही. तुम्ही म्हणजे आपलं सुवासिनीचं जे कोणतं आहे ते तुम्ही घालू शकता, म्हणजे सौभाग्यवर्धक कोणतं आहे ते तुम्ही घालू शकता. लाल घालू शकता, पिवळं घालू शकता, हिरवं घालू शकता, पण काळं घालायचं नाही आपल्याला. त्याचबरोबर पूजा मांडणी तुम्हाला सकाळची करायची आहे. तुम्ही जेवढ्या लवकर पूजा मांडणी करताल बाराच्या तेवढी तुम्हाला ती शुभ फळ देणार आहे. बघा, प्रत्येक वाराचं, तिथीचं, एक वेळेचं एक वेगळं असं महत्त्व असतं. आपण जर ज्या त्या वेळेत आपण ती पूजा मांडणी केली तर आपल्याला त्याचे योग्य प्रकारे फळ मिळत राहतं. आता बघा, पूजा मांडणी केल्यानंतर तुम्हाला तिथं कथा वाचायची आहे. हरतालिकेची कथा आहे ती कथा वाचायची आहे. जर तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही ती युट्यूबला सर्च करून जरी तुम्ही मागून ऐकली किंवा त्याच्यावर लावून जर तुम्ही काम करते ऐकली तरीही चालेल, पण या दिवशी तुम्ही नक्की कथा ऐका. कथेचं एक वेगळंच महत्त्व आहे. त्याचबरोबर तुम्हाला यावर या दिवशी नॉनव्हेज आपल्या घरात करायचं नाही, पूर्ण वर्ज्य करायचं आहे. या दिवशी चुकूनही नॉनव्हेज कुणी करू नका. जरी तुम्ही उपवास नाही धरला तरीही चालेल, पण तुम्ही या दिवशी नॉनव्हेज आपल्या घरात करायचं नाही. बघा, तुम्ही जर या दिवशी तुमच्या घरात नॉनव्हेज केलं तर त्याचे दोष तुम्हाला भयंकर लागतील. आणि बघा, मग तुम्ही काही केलं ना तरी मग आपण म्हणतो आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही ही पूजा केली तरी आम्हाला फरक नाही. मान्य आहे, तुम्ही उपवास धरताय, तुम्ही खात नाही, पण तुम्ही घरातल्यांना सुद्धा खाऊ देऊ नका. काही लोकांना सवय असते की शिल्लक राहिलेला आहे किंवा मुलं ऐकत नाहीत म्हणून आम्ही केलं, पण चुकूनही या दिवशी खाऊ नका. काही फरक पडत नाही तुम्ही एक दिवस खाल्लं नाही तर. त्याच्यामुळे नॉनव्हेज या दिवशी वर्ज्य करा. उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. बघा, आता काही ठिकाणी अशी पद्धत आहे ज्यांच्याकडे गणेशांची स्थापना होती तर गणेश स्थापना झाल्यानंतरच हरतालिकेचा उपवास सोडतात. पण तुमच्याकडे जशी पद्धत असेल तुम्ही तसं करू शकता. या दिवशी आपल्याला घरात भांडण तंटा करायचं नाही, अपशब्द वापरायचा नाही आणि चुकूनही खोटं बोलायचं नाही. बघा, आपण असंही खोटं बोलतच नाही, पण या दिवशी चुकूनही खोटं बोलायचं नाही. हे नियम काय आहे ते तुम्हाला पाळायचे आहेत, ह्या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर अपशब्द वापरायचा नाही, कुणाविषयी निंदा नालस्ती करायची नाही. महिलांना सवय असते, महिला एकत्र आल्या की एकमेकींविषयी बोलतात, मग तुम्ही उपवास करता त्याचा काही तुम्हाला फळ मिळणार नाही. चुकूनही या दिवशी कुणाची निंदा करू नका, कुणाला नावे ठेवू नका, तुमच्या घरात अपशब्द बोलू नका आणि वाईट विचार मनात येऊ देऊ नका. दिवसभर तुम्ही नामस्मरणात राहू शकता. ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही दिवसभर जप करू शकता. बघा, आपण जे काम करतो ते काम करत करत तुम्ही नामस्मरण करू शकता. बघा, एक आपण माणूस आहे, आपण ज्यावेळेस काम करायला घेतो त्यावेळेस आपल्या मनात नाना विचार येत राहतात. म्हणजे एक झालं की एक विचारांचा गोंधळ आपल्या डोक्यात चालूच असतो. पण तुम्ही नामस्मरणात जर राहिला तर तुम्हाला त्याचे चांगले फरक जाणवतील. दिवसभर तुम्ही नामस्मरणात राहा आणि हरतालिकेची कथा नक्की वाचा. या दिवशी काळी कपडे घालू नका, तुम्ही तुमच्या घरात नॉनव्हेज करू नका. एक दिवस केल्याने काही फरक पडत नाही. बघा, आता गणपती बसताय त्याच्यामुळे बरेच लोक गणपती सुद्धा पाळतात, तर काही लोक खातात. बघा, आता त्यांच्या ज्यांच्या त्यांच्या मनाचा प्रश्न आहे, कुणी पाळू नाही तर नाही पाळू, पण आपण जे काही वेळ काळ आहे त्याचे महत्त्व वेगळे असते. त्याच्यामुळे तुम्ही हे हरतालिकेच्या दिवशी हे काही नियम जर पाळले आणि उपवास व्यवस्थित धरला, आणि हा उपवासात तुम्हाला तिखट आणि मीठ खायचं नाही, तर तुम्ही काय खाऊ शकता, तुम्ही दूध पिऊ शकता, खजूर खाऊ शकता, राजगिरीचे लाडू, फळे, दूध घेऊ शकता, चहा, कॉफी काही तुम्ही घेऊ शकता. फक्त तिखट आणि मीठ तुम्हाला या दिवशी खायचं नाही. मग आता तुम्ही ठरवा तुम्हाला काय खायचंय, पण शक्यतो एक दिवस पाळलं तर काय फरक पडतोय. तुम्ही फळे खाऊ शकता, दूध पिऊ शकता, चहा घेऊ शकता, कॉफी घेऊ शकता. म्हणजे बघा, माता पार्वतीने हे व्रत का केलं होतं? भगवान शंकरांना मिळवण्यासाठी त्यांनी किती मोठी तपश्चर्या केली होती. शेवट शेवट तर त्यांनी झाडाची पाने, वाळलेली पाने खाऊन त्यांनी दिवस काढलं होतं. आपल्याला एवढं पाळणं जमणार नाही, पण थोडंफार एक दिवसासाठी जर आपण हे नियम पाळले तर आपल्याला हे जे चांगले फरक जाणवतील. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, हे नियम नक्की पाळा. म्हणजे ह्या चुका तुम्ही तुमच्या हातून टाळू शकता. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण मस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.